असं वाटलं की संतोष चौधरी चार फॉर्म घेऊन गेले, परंतु चार फॉर्म साहेब मी जे घेऊन आलो आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या नावाने घेऊन आलो आहे. त्याच्यामुळे बाकीच्या विषयाचा जे काही लोक विचार करत होते किंवा विचार करत असतील, त्यांनी जीवनात असा कोणताही विचार करू नये की संतोष चौधरी पवार साहेबांच्या शब्दाच्या बाहेर कधीही जाणार नाही. आपण सर्वांनी पाहिलं की आपण लहानचे मोठे जे झालो आहे राजकारणामध्ये, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालो आहे. आम्हाला किमान दोन सभा आपल्याला द्याव्या लागतील आणि एक दोन सभा आम्हाला संध्याकाळच्या द्या अशी आमची विनंती आहे, कारण भरपूर काही दिवसाचा बॅकलॉग बाकी आहे, भरपूरसं ठोकायचं आहे आणि प्रेमाने ठोकू.